महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती,
कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती.
पार्वतीचा पती योगीराज, पार्वतीचा पती योगीराज, दयाचिया पाया माझे दंडवत, दयाचिया पाया माझे दंडवत.
पार्वतीचा पती योगीराज, पार्वतीचा पती योगीराज, दयाचिया पाया माझे दंडवत, दयाचिया पाया माझे दंडवत.
घडो आणि चित्त जडो नामी, घडो आणि चित्त जडो नामी, तयाचिया पाया माझे दंडवत, तयाचिया पाया माझे दंडवत.
घडो आणि प्रीत जडू नामी, घडो आणि प्रीत जडू नामी, दयाचिया पाया माझे दंडवत, दयाचिया पाया माझे दंडवत.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम,
पंढरीनाथ
भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय,
सद्गुरु जोग महाराज की नमः पार्वती पतये.
की जय. शिव हर हर महादेव.
सूत महाराज
की जय.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपेने तथा साधू संतांच्या आशीर्वादाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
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 टाळी टाळी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
शिव ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमः पार्वती पतये.
हर हर महादेव
महाराज की
जय.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने आपल्या या ढाकेफळ गावामध्ये पवित्र अशा श्रावण महिन्याचं औचित्य साधून पवित्र मंगलमय भगवान शिवजीची आपण कथा श्रवण करत आहोत. आणि आज कथेचा तिसरा दिवस, गेली दोन दिवस आपण ही कथा श्रवण करत आहोत. त्यामध्ये प्रथम दिवशी या ग्रंथाचा महिमा श्रवण केला. देवराज नावाचा ब्राह्मण आणि बिंदुला आणि चंचुला या दोघांचा शिवमहापुराण कथा श्रवण करून कशा प्रकारे उद्धार झाला. आणि कालच्या कथेमध्ये आपण पाहिलं, ग्रंथाचा परिचय करून घेतला. ज्याप्रमाणे श्रीमद भागवत महापुराण भगवान विष्णू परमात्म्याची वाङ्मयीन मूर्ती आहे, त्याप्रमाणे शिवमहापुराण हा ग्रंथ भगवान शिवजीची वाङ्मयीन मूर्ती आहे. आणि अशा प्रकारे कालच्या कथेमध्ये आपण पाच प्रकारचा महिमा श्रवण केला होता. एक शिवनैवेद्य महिमा, भस्म महिमा, रुद्राक्ष महिमा, बिल्ववृक्षाचा महिमा आणि शिवनाम महिमा, असा पाच प्रकारचा महिमा कालच्या कथेमध्ये श्रवण करून आपण थांबलो होतो. बसून घ्या. आणि आज आपल्याला या तिसऱ्या दिवसाच्या कथेमध्ये दुसरी संहिता पाहायची आहे, जिचं नाव आहे रुद्र संहिता. पहिली संहिता आपण पाहिली, तिचं नाव आहे विद्येश्वर संहिता. विद्येश्वर संहिता म्हणजे काय? ज्या साधनेद्वारे, ज्या ज्ञानाद्वारे भगवान परमात्म्याची आपल्याला प्राप्ती होते त्याला विद्येश्वर संहिता असं म्हणतात. ती आपण कालपर्यंत श्रवण केली. आणि आजच्या कथेमध्ये आपल्याला रुद्रसंहिता श्रवण करायची आहे. या रुद्रसंहितेमध्ये एकंदरीत पाच खंड आहेत. किती? पाच खंड. पहिला आहे सृष्टीखंड, दुसरा आहे सतीखंड, तिसरा आहे पार्वती खंड, चौथा आहे कुमारखंड आणि पाचवा आहे युद्धखंड.
पाच खंड या रुद्रसंहितेमध्ये आलेले आहेत. त्यात पहिला जो खंड आहे, या पहिल्या खंडामध्ये सृष्टी उत्पन्न कशी झाली याचा विचार सांगितलेला आहे. दुसऱ्या सती खंडामध्ये शिव आणि सती यांचं चरित्र कथन केलेलं आहे. तिसरा शिव आणि पार्वती या खंडामध्ये शिव आणि पार्वती मातेचा विवाह त्या ठिकाणी विवाहाची कथा सांगितलेली आहे. चौथा जो खंड आहे कुमारखंड, या कुमारखंडामध्ये कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा यांचा जन्म सांगितलेला आहे. आणि पाचवा जो खंड आहे युद्धखंड, या युद्धखंडात कार्तिक स्वामींनी तारकासुराचा कसा उद्धार केला, अशा प्रकारे अनेक युद्धांच्या कथा, जालिंदराचा उद्धार, शंखचूडाचा उद्धार, अशा काही कथा युद्धखंडामध्ये सांगितलेल्या आहेत. आवाज थोडासा घुमतोय. या सर्व कथा आपल्याला श्रवण करायच्या आहेत. त्यात शौनकांनी कथा श्रवण केली आणि आनंद वाटला. सूत महाराज, आमचं परमभाग्य, आम्ही अनेक जन्मामध्ये जे काही पुण्य केलं होतं त्या पुण्याचं फल भगवान परमात्म्याच्या कृपेने आम्हाला प्राप्त झालं आणि भगवंताच्या कृपा आशीर्वादाने आपण या निमिष नावाच्या अरण्यामध्ये आला आहात आणि आम्हाला कथा सांगत आहात. आता अजून एका अंगाने ऐका, निमिष नावाचं अरण्य म्हणजे काय? ज्यावेळी हे अठ्ठ्याऐंशी हजार शौनक ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारलं, प्रभू आम्हाला यज्ञ करायचा आहे आणि तो यज्ञ करण्यासाठी उचित असं योग्य असं ठिकाण आम्हाला सांगा. त्यावेळी ब्रह्मदेवानं एक चक्र सोडलं आणि ते चक्र सोडल्यानंतर सांगितलं, शौनकांनो, हे चक्र ज्या ठिकाणी स्थिर होईल त्या ठिकाणी तुम्ही काय करा, यज्ञ करा. आणि मग सुदर्शन चक्र गर्र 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 आवाज करत पुढे आकाश मार्गाने चाललेलं आहे आणि ते असणारं सुदर्शन चक्र एका अरण्यामध्ये निमी म्हणजे त्या चक्राचा टोक एका दगडावरती आपटला आणि आदळल्याबरोबर ते असणारं चक्र काही क्षणात स्थिर झालं, काही निमी म्हणजे निमिषात स्थिर झालं, म्हणून त्या अरण्याचं नाव पडलं निमिष अरण्य. आणि अशा अरण्यामध्ये ही कथा आहे. आणि याच्या पाठीमागचा अजून एक आध्यात्मिक भाव आहे. निमिष अरण्य म्हणजे काय आणि चक्र म्हणजे काय? तर चक्र म्हणजे मनोरूपी चक्र. कोणतं चक्र? मनोरूपी चक्र. जोपर्यंत आपलं मनश्चक्र म्हणजे मन स्थिर होत नाही तोपर्यंत आपल्याला कोणतीही गोष्ट कळत नाही. मग परमार्थ असो वा संसार असो, व्यवसाय असो, काहीही असो, जर आपलं मन आपल्या ताब्यात नसेल, मन स्थिर नसेल तर आपण किती जरी परमार्थ केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा लाभ आपल्या जीवनात होणार नाही. म्हणून आपलं मन स्थिर पाहिजे. होतं काय, आपण कथा कीर्तन श्रवण करतो पण आबा आपलं मन जाग्यावरती नसतं. काय झालं, एक आईसाहेब आजीबाई कथेला येऊन बसल्या आणि कथेला बसल्यानंतर कथा सुरू झाली आणि आजीबाईनं येत असताना बरोबर काही नाती आणल्या होत्या सांभाळायला. नाती घेऊन आल्या, कथा ऐकण्याचं काम सुरू आहे आणि तेवढ्यात काहीतरी कथेमध्ये काम करावं या हेतून कापूस आणला आणि त्या कापसाच्या वाती वळण्याचं काम सुरू होतं. काय सुरू होतं? वाती वळण्याचं काम सुरू होतं. मी आजीकडे पाहिलं आणि आमचे मनोहर दादा जशा कविता करतात, जशी त्यांना कवितेची आवड आहे, तसं मीही त्या आजीकडे पाहिलं आणि मला थोडंसं काव्य आठवलं. मी म्हणालो, आजी आजी ऐकायला पोथी, सांभाळायला नाती, वळायला वाती, आणि आजीला काय कळल माती. म्हणजे अशा अनेक ठिकाणी जर आपल्या मनाचं विभाजन झालं तर आपल्याला कथा कळणार नाही. मग मनोरूपी चक्र म्हणजे काय, तर आपलं चक्र स्थिर झालं पाहिजे.
मन करा रे प्रसन्न रे, मन करा रे प्रसन्न, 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 मन करा रे प्रसन्न. सर्व सिद्धीचे कारण, आ सर्व सिद्धीचे कारण, सर्व सिद्धीचे कारण, सर्व सिद्धीचे कारण, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न रे, मन करा रे प्रसन्न.
मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न,
तुकोबाराय सांगतात, जर आपल्याला परमार्थिक साधना सफल करायची असेल तर आपण सर्वात प्रथम काय केलं पाहिजे? आपल्या मनाला प्रसन्न करून घेतलं पाहिजे.
मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, सर्व सिद्धीचे कारण, हा मोक्ष अथवा बंधन येण्याची एके खंडती, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न, मन करा रे प्रसन्न.
आपलं मन प्रसन्न असेल, मन स्थिर असेल, त्याच वेळेला आपण केलेला परमार्थ हा फलीभूत होत असतो. आपण रोज हरिपाठ घेतो आणि त्या हरिपाठामध्ये श्री ज्ञानोबाराय सांगतात,
त्रिवेणी संगमे नाना तीर्थे भ्रमे, चित्त
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे आपलं चित्त जर नामाच्या ठिकाणी स्थिर नसेल, आपण जे कार्य करतोय त्या कार्यामध्ये आपलं मन लागत नसेल, तर आपण केलेलं कार्य, आपण केलेला परमार्थ आपल्याला फल देऊ शकत नाही. तुकोबाराने तर याच्या पुढचं प्रमाण वापरलं. तुकोबाराय म्हणतात, कथेमध्ये बसलेला आहे, कीर्तनात बसलेला आहे, जर चित्त नसेल तर तो जिवंत आहे असं म्हणायचं नाही. तो जिवंत असून मेलेलं प्रेत आहे. काय आहे? मेलेलं प्रेत. आणि आपल्या इकडे मेलेल्या प्रेताला काय करतात?
कोण म्हटलं घरात ठेवतात, पूजन करतात? जे प्रेत आहे त्याला स्मशानामध्ये जाळलं जातं. तुकोबारांची भाषा पहा, तुकोबाराय म्हणतात कथा सुरू आहे, कीर्तन सुरू आहे, जर चित्त स्थिर नसेल, चित्त त्या साधनेमध्ये नसेल तर आपल्या केलेल्या परमार्थाला काही किंमत नाही. नव्हे नव्हे तो कोण आहे?
जवळी नाही चित्त काय मांडियेले प्रेत, काय मांडियेले प्रेत, काय मांडियेले प्रेत.
म्हणजे आपलं जर चित्त नसेल तर ते जिवंत मनुष्य नसून ते प्रेत आहे. म्हणून परमार्थामध्ये चित्त फार महत्वाचं आहे का? मग अशा निमिष नावाच्या अरण्यामध्ये सूत महाराज कथा सांगत आहेत, शौनक कथा श्रवण करत आहेत, आनंद वाटला. आणि मग ही रुद्रसंहिता प्रारंभ झाली आणि त्यांनी प्रश्न केले. किती प्रश्न आहेत? एकंदरीत आठ प्रश्न केले. किती? आठ. त्या एका एका प्रश्नाचं चिंतन आपण करण्याचा प्रयत्न करू. पहिला प्रश्न विचारला, भगवान शिवजीचे परमश्रेष्ठ रूप कसं आहे? भगवान शिवजी या भूतलावरती क्रीडाविलास कसा करतात? भगवान शिवजी या सृष्टीच्या प्रारंभी कोणत्या रूपामध्ये होते? भगवान शिवजी कोणत्या साधनेनं लवकर प्रसन्न होतात? भगवान शिवजी प्रसन्न झाल्यानंतर आपल्या भक्तांना कोणती फळं देतात? असे अनेक प्रश्न विचारले आणि त्या एका एका प्रश्नाचं उत्तर सूत महाराज शौनकांना देऊ लागले.